सनी डायवर आहेत आणि ओमकार दादा आहेत.
सोन्या.
सनी दादा, कसं वाटतंय आज?
विकासांना कारण आपण सुद्धा या ठिकाणी
पण सेमीला अतितटीची लढत बघायला भेटली आणि थोडक्यात तोंडावर कॉकटेल निकाल घेतला. काय आनंद सांगशील?
निमित्त होता माननीय श्री मोहन
बैल लय दिवसाच्या संघर्षात आज फायनलला राहिला आणि दोन नंबर केला चांगल्या.
पण चांगल्या अतितटीची शेजारी बी चांगली गाडी होती, त्यामुळे स्पीड भरपूर लागलं. मग सेमीला सांगशील, सेमीला खूप स्पीड लागलं, मग सांगशील आपण कसं नियोजन होतं आजचं काय?
आणि नानांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान.
चालतंय. इथं ओमकार दादा, म्हणजे ओमकार दादा सारखे इशारा लाईव्हर असतात, आपण बघत असतो. ओमकार दादा, कसं वाटतं आजचं मैदान?
मस्त झालं, पावसाने साथ दिली मला.
पण असं कॉकटेलनं जी सेमीला तुम्ही बघितली, जी लढत बघायला भेटली, काय सांगशील?
आज आमचं बैल लय दिवसांनी पाणी झालं, आनंद आहे.
फायनलचा निकाल घोषित होतोय.
त्याचा संघर्ष संपला.
आपल्याला पिस्टन कुठे बघायला भेटेल?
सात नंबरचा मानकरी.
पेडगावला त्याच्या आधी
पेडगावला मोठं नियोजन असणार आहे.
चांगलं नियोजन असेल, घरची गाडी असेल.
पण परवाशी जी घरची गाडी पळाली पिस्टनची आणि सरच्या चाललं, खरोखर स्पीड लागलं होतं त्या गाडीला.
हो, घरची गाडी बी चांगली पळली आमची, पिस्टन पिस्टन सोन्याची बी पळली, पिस्टन कॉकटेलची बी गाडी पळली.
यांचा कॉकटेल
तिन्ही घरचीच बैल, स्वतःच्या हक्काची बैल.
जयवंत काळे जुळेवाडी.
धन्यवाद ओमकार.
जास्त बाहेर जायची पडत पडत नाही.
ओमकार दादा, तुम्ही मैदानात भरपूर दिवस, पण आज खूप दिवसातून तुम्ही मैदानात दिसलाय पण अं,
नाही, आज महिना झाला बैल तर आपली बाहेरच नव्हती. कालच बैल पळाला, पिस्टन सोन्या होता. आज लय दिवसाला बाहेर काढला होता.
सासवड संग्राम बादल या गाडीचा
हळूहळू बागरा घेतली.
चालतंय चालतंय चालतंय.
बैल आपला.
अशी गाडी पळाली सासवड.
ओके दादा, ओमकार दादा, खूप खूप मित्रांनो बघू शकता.
अजित जगदाळे मोरगाव.